शहर गुन्हे शाखेने जबरी चोरी मोबाईलसह दुचाकी चोरीच्या गुन्ह्यांचा छडा लावत सुमारे पावणे दोन लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला.
शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत जेल रोड, एमआयडीसी व जोडभावी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या जबरी चोरींच्या गुन्ह्यासह मोबाईल व दुचाकी चोरींच्या सात गुन्ह्यांची उकल करून शहर गुन्हे शाखेनं सुमारे पावणे दोन लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. बसण्णा दत्तू शिंदे वय वर्ष तीस, राहणार न्यू शिवाजीनगर, गोंधळे वस्ती, सोलापूर. अक्षय सीताराम कांबळे वय वर्ष चोवीस, राहणार भारतरत्न इंदिरानगर, गेंटल टॉकीजजवळ, सोलापूर. गोविंद यलगा कोंची कोरवे, राहणार विक्रोळी, मुंबई अशी अटक करण्यात आलेल्यांची नावं आहेत. मार्केट यार्ड परिसरातून मोटारसायकल चोरी तसंच शेतमाल विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्यास चाकूचा धाक दाखवून लुटण्यात आल्याच्या घटना पोलिसात नोंद झाल्या होत्या. या गुन्ह्यातील संशयितांचा शोध घेताना शांती चौकातील स्मशानभूमीजवळ विना नंबर प्लेटच्या दुचाकीवर दोघेजण थांबले असल्याची माहिती या पथकाला मिळाली. तातडीनं तिथं जाऊन त्यांना ताब्यात घेतलं असता आणि त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता शेतकऱ्यास चाकूचा धाक दाखवून मार्केट यार्डातून दुचाकी लुटल्याची त्यांनी कबुली दिली. त्यांनी जेल रोड, जोडभावी व एमआयडीसी पोलीस ठाण्यात दाखल सहा गुन्हे केल्याची माहिती पोलिसांनी दिली. दरम्यान तिसऱ्या व्यक्तीकडून दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल हस्तगत करण्यात आला. या तिन्ही गुन्ह्यांची उकल करून पोलिसांनी एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, महेश शिंदे, अनिल जाधव, कुमार शेळके, राजू मुदगल, प्रवीण शेळकंदे आदींनी पार पाडली.